राजकोट किल्ल्याच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते महाराष्ट्र सरकारचे माजी मंत्री, माजी पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, या भागाचे लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब, आमचे विधिमंडळातले ज्येष्ठ सहकारी, आमचे मार्गदर्शक आमदार सन्मान्य कालिदास कोळंबकर साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, पोलीस अधीक्षक सन्मान्य अगरवालजी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सन्मान्य रावळेजी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य देशमुखजी, भारतीय जनता पक्षाचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, Sindhudurg चे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी, जिल्हा शिवसेना संघटक सन्मान्य संजू परब, जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य बाबा परब, सन्मान्य आनंद शिरवळकर, भारतीय जनता पक्षाचे मालवण तालुका अध्यक्ष सन्मान्य चिंदरकरजी, सार्वजनिक बांधकाम सावंतवाडीचे प्रतिनिधी आणि ज्यांच्या अध्यक्षखाली हा पुतळा तांत्रिक पद्धतीने तयार होतोय ते महेंद्र केणीजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसंच आमचे पत्रकार मित्र, सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या जणांना आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
आत्ताच काही वेळा अगोदर आपल्या राजकोट किल्ला इथे छत्रपती शिवरायांचा जो भव्य असा पुतळा उभा राहणार आहे त्याच्या पायाभरणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ आत्ताच झालेला आहे. हा जो कार्यक्रम आपण आज जो आयोजित केला आहे त्या अगोदर आम्ही आपल्याला एक चित्रफीत ही दाखवलेली आहे. काही माहिती हा पुतळा कोण बनवणार आहे, आमचे आदरणीय सुतारजी, त्यांचीही माहिती, त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्या समोर झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा होती की हा जो पुतळा जो आता बनणार आहे तो कसा बनतोय, कोण बनवतोय, त्याची सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेला च्या समोर आपण मांडली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीची माहिती आपल्या समोर आम्ही लोकांनी ठेवलेली आहे. हा कार्यक्रम छोटेखानी होत असला तरी आज फक्त महाराष्ट्रात नाही पण जगभरातून मला विश्वास आहे ह्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. कारण का शिवराय, छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्र पुरते नाही आहेत, पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही, असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आज जो काही कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं, हे आमचं, आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे. पण ह्या निमित्ताने आपल्याला हेही मी उल्लेख करेन की ज्या काही घटना तो पुतळा पडल्यानंतर जो काही घातपात म्हणा, अपघात म्हणा, ज्या काही गोष्टी म्हणा, आणि त्यानंतर महायुतीचं आलेलं सरकार, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय अजितदादा असतील, पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हा पुतळा कसा बनावा, त्याची डिझाईन कशी असली पाहिजे, कोणी बनवलं पाहिजे, त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे, या बाबतीमध्ये ह्या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईने लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आहेत. आज आम्ही जे इथे उपस्थित आहोत ते फक्त राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय. तांत्रिक दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी हा जो पुतळा उभारण्याचा जो पूर्ण कार्यक्रम आहे तो सगळं आदरणीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे, याचा आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन. 2 आठवड्या अगोदर केसरकरजींना आठवत असेल की राज्य नियोजन बैठकीसाठी आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांबरोबर उपस्थित होतो आणि तेव्हा आवर्जून अजितदादांनी पुतळ्याची पूर्ण माहिती आमच्या समोर मागितली, संबंधित अधिकाऱ्यांना आमच्यासाठी फोन केला, काय नेमकं काय चाललंय, कुठपर्यंत आलेलं आहे, आणि या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे. आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात त्यांनी जे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे. अतिशय बारकाईने पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे. म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन, किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातला आणि जगातल्या शिवप्रेमी जे आमच्या ह्या कार्यक्रमाकडे पाहतायत, मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्या शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे लोक त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला येतील, असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे. सुतारजींबद्दल आम्हाला चित्रफीत दाखवायची होती, पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवलं. आदरणीय आमचे सुतारजी ज्येष्ठ आहेत, आज ह्या शुभदिनी ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचे कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळेजण गुगलवर जाऊन पहा, सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं केलं आहे, असंख्य केलेले आहेत. त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही, जगभरामध्ये कौतुक आहे.
म्हणजे गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो पटेल साहेबांचा उभा आहे ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे. अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करतायत. इंदू मिलमध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तोही स्मारक, पुतळा नाही स्मारक, तेही आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून तयार होत आहे. हे मी आपल्याला का सांगतोय, जेणेकरून आपल्या सगळ्या जणांना याची जाणीव झाली पाहिजे की हा प्रकल्प जो उभा राहतोय त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नये ह्याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातंही आमचं घेत आहे. म्हणून चांगल्या पद्धतीने मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील. आदरणीय निलेश राणे साहेबांनी असंख्य महत्वाच्या सूचना इथे केलेल्या आहेत. या भागाचे आमदार म्हणून आजूबाजूचा परिसरच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात, विकासासंदर्भात त्यांच्या काही महत्वाच्या सूचना आहेत. मी निलेश साहेबांना विश्वास देतो, शब्द देतो की पुतळ्याच्या उभारणीच्या निमित्ताने निधीची तरतूद झालीच आहे, पण त्यांनी ज्या ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत त्या सूचनासाठी जी काही निधी उपलब्ध करून द्यायची आहे तो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ती ती निधी उपलब्ध करण्याचा शब्द मी ह्या निमित्ताने त्यांना इथे देतो. कारण का नुसतं ते स्मारक उभं करून उपयोग नाही, पण जागेची सुरक्षता, सुशोभीकरण या सगळ्या गोष्टीवर पण फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आमचे दीपक केसरकर साहेबांनी अतिशय ज्या प्रकल्पावर ते असंख्य आता महिन्यापासून काम करताय, आता त्यांनी शिवसृष्टीचा उल्लेख केला, पण मूळ संकल्पना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे ती आली. त्या पुतळा स्मारकाच्या बाजूला अगर चांगल्या पद्धतीने अगर शिवस्मारक उभं राहिलं तर जे काही शिवप्रेमी इथे येतील त्यांना आजूबाजूच्या पण परिसराच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांबद्दल जास्तीत जास्त माहिती कशी उपलब्ध करता येईल, या भागा परिसरामध्ये जास्त जास्त वेळ ते कसे घालवू शकतील, त्या दृष्टिकोनातून तो शिवसृष्टी हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे.
केसरकरजींना माहिती आहे, या संबंधित मी असो, अनिल पाटीलजी असो, त्या त्या संबंधित आमच्या बैठका सुरू आहेत. जमीन मालकाशी पण बोलणं झालेलं आहे, नगरपंचायतीशी पण बोलणं झालेलं आहे. निलेश साहेबांना त्या बाबतीमध्ये माहिती दिल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पुतळा स्मारक उभ्या झाल्यानंतर शिवसृष्टीचं काम त्यानंतर लगेच आपण सुरू करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल, एवढा विश्वास मी आमच्या केसरकर साहेबांना या निमित्ताने दे. या बाबतीमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, एवढा विश्वास या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. पुतळ्याचा जेव्हा ती दुःखद घटना झाली त्याची वेदना आपल्या सगळ्या जणांनाच होत. म्हणजे असा कुठला पक्ष म्हणून कुठला असा एक पण व्यक्ती नाही ज्यांनी त्या पुतळ्याचे फोटो पाहिले, पडल्यातले फोटो पाहिले आणि त्याला त्या रात्री झोप लागली असेल, असा एकही व्यक्ती नाही. प्रत्येकाला त्या गोष्टीची वेदना झाली. आम्ही ह्या मातीमध्ये जन्मलेलो आहे, या मातीच्या मध्येच आम्ही वाढणार आहोत आणि आमचा प्रवास पुढे जाणार आहे. पण खंत तेव्हा अशी वाटत होती की जो पुतळा पडल्यानंतरच जे काय राजकारण त्यानंतर जे सुरू झालं आणि आज जेव्हा त्या पुतळ्याचे बनवण्याचे जो प्रवास आम्ही जो सुरू केलेला आहे तेव्हा ज्यांनी ज्यांनी ह्या इथे येऊन जे जे काय राजकारण, जे काही आंदोलन केली, जे काय फोटो सेशन करून गेले पुतळा तोडण्याच्या नंतर त्या तुटलेल्या पुतळ्याच्या समोर जे काय फोटो सेशन झाले, त्या एकही व्यक्तीची पुतळ्या उभारणीमध्ये काही आतापर्यंत 1% योगदान दिसत नाही. असा कोण विचार करत नाही की सरकार कोणाचंही असो, शिवरायांचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रश्न आहे, चला आपण आपल्या चार गोष्टी सरकारला सांगितलं पाहिजे. आम्ही त्यावेळी पुतळा पडल्यानंतर तिथे गेलेलो, आंदोलन केलेलं मोठं, तेव्हा एवढी कार्यकर्त्यांची गर्दी केलेली. तेव्हा मला आठवतो जेव्हा सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य निलेश साहेब आणि इथे होते, आले होते पुतळ्याची एकंदरीत या भागाची पाहणी करण्यासाठी. ती घटना आजपर्यंत सगळ्या जणांना माहिती आहे. तेव्हा तेव्हा जे काही पर्यटन करणारे, पर्यटनाच्या निमित्ताने स्वतःचे फोटो काढणारे जे काही विरोधी पक्षाचे काही जे माकडं होती, ते आता कोणीही या पुतळा उभा करत असताना कोणालाही त्या गोष्टीचे उल्लेख पण करायसारखं वाटत नाही, पत्र पण द्यायसारखं वाटत नाही. नेमकं तुम्ही पुतळा कसा उभा करताय, स्मारक कसं उभा करताय, शिवसृष्टी कशी बांधताय, याबद्दल एक चिकार शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही.
या गोष्टीचा उल्लेख आपल्यासमोर का करायला पाहिजे? कारण का महाराष्ट्रातला, Sindhudurg आतला, कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे की ह्या सगळ्याचं राजकारण कसं केलं जातं. फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं, घोषणा द्यायची, या भागाला अपवित्र करायचं. मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं. मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा तेव्हा. ते सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळे दगड तिथे उभे केली आणि त्या उभे केला आणि सगळे काही नीटनेटकं करून इथून गेले. याला म्हणतात मातीबद्दल प्रेम, याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, sindhudurg आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी तिथे बसवला. नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे. आता दांडाच हातात राहिला, बाकी काहीच राहिलं नाही. आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत. ते दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही, कोण ढुंकून पण बघायला बघत नाही. म्हणून या गोष्टीची जाणीव Sindhudurg आच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे. हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा. केसरकर साहेब, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज मुद्दामून तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा. आज शिवरायांची जयंती आहे आणि हे महाशय यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे, यांच्या मेंदूचं. त्या येड्यांनी ट्विटरवर ट्विट काय केलंय की जयंतीच्या ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली. मग याला आता चपलानी मारायचं की बुटाने मारायचं हा आता पर्याय. म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत. यांना शिवरायांचं नाव घेण्याचा पण अधिकार आहे का?
हा खरंच विचार ह्या पुढे महाराष्ट्राच्या आणि देशाची जनतेने करायला पाहिजे. ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का? हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे. म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्या त्या वेळी घ्यायची. म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना. तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना, परत एकदा नेतृत्व दिलाय. आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे, म्हणून अजून 25-30 वर्ष बाकी आहे, फक्त तिसरीच आहे. म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रमपर्यंत ठेवायला लागेल अशापर्यंतचा प्रवास आहे.